म्हातारी गेल्याचं दुःख नाही, पण काळ सुखावतो ही म्हण सध्या महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातल्या परिस्थितीत तंतोतंत लागू पडते. santosh deshmukh यांची हत्या झाली, त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखांचा डोंगर कोसळला. गावकरीही संतप्त झाले. अर्थात त्यांची हत्या ही अमानुषच होती. पण त्यानंतर महाराष्ट्रात काय चाललंय, तर या हत्येचं राजकीयकरण. या हत्येवरून विरोधक किंवा सत्ताधारी यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडतायत. वाल्मिक कराड हा मुख्य संशयित जरी सरेंडर झाला असला तरी या हत्येचं गूढ अजूनही उकललेलंच नाही आणि त्यासाठीच आता मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय घेतलाय. काय आहे तो निर्णय? तर राज्यात या हत्येच्या तपासणीसाठी SIT ची स्थापना करण्यात आली आहे. या SIT मध्ये मुख्य पदावर बसवराज तेली यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आता हे बसवराज तेली नेमके कोण आहेत आणि या SIT मुळे या हत्येचं गूढ उकलणार का, खऱ्या आरोपीला शिक्षा होणार का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, prime samwad YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला 3 आठवडे उलटल्यानंतरही 3 आरोपी अजूनही फरारच आहेत. तसंच खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा या हत्येचा गुन्ह्यातही सहभागी असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे कराड हा या प्रकरणात सहभागी होता का आणि असेल तर तो कशा स्वरूपात होता हे स्पष्ट होण्यासाठी हत्या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं असल्याचं दिसून येतंय. या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान SIT ची घोषणा केली होती. आता या घोषणेनंतर बीडमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात अखेर SIT ची स्थापना करण्यात आली. IPS अधिकारी बसवराज तेली यांच्या नेतृत्वात 10 जणांची टीम या प्रकरणात सखोल तपास करणार असल्याचं सांगितलं गेलंय. SITच्या स्थापनेनंतर या प्रकरणाच्या तपासाला अधिक वेग मिळण्याची शक्यता आहे असं बोललं जातंय. आता हे बसवराज तेली नेमके कोण आहेत? या SIT द्वारा या हत्येचा मुख्य आरोपींचा तपास लागणार का आणि या SIT मध्ये नक्की कोणाकोणाचा समावेश आहे एकदा सविस्तर पाहूया. बसवराज तेली हे सध्या महाराष्ट्राच्या CID मध्ये उपमहानिरीक्षक म्हणजेच DIG म्हणून कार्यरत असलेले वरिष्ठ भारतीय पोलीस सेवा म्हणजेच IPS अधिकारी आहेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचा तपास करणाऱ्या विशेष तपास पथकाचे म्हणजेच SIT चे नेतृत्व करण्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली. सन 2010च्या बॅचचे IPS अधिकारी असलेले डॉक्टर तेली हे MBBS असून ते मूळचे बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील खंदीबुद या गावातील आहेत. पोलीस दलातील त्यांची सेवेची सुरुवात ही पाचोरा जिल्हा जळगाव येथून झाली. त्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून व त्यानंतर पुणे येथे शहर उपायुक्त म्हणून कामही केलंय. त्यानंतर त्यांनी वर्धा येथे पोलीस अधीक्षक म्हणून काम केल्यानंतर नागपूर शहर पोलीस उपायुक्त म्हणूनही जबाबदारी सांभाळली. आता या SITच्या टीम मध्ये कोणाकोणाचा समावेश आहे? तर IPS अधिकारी डॉक्टर बसवराज तेली पोलीस उपमहानिरीक्षक हेही या टीमच्या लीड करतायत. त्यांच्याशिवाय या टीममध्ये पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजयसिंह शिवलाल जोनवाल, पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, पोलीस उपनिरीक्षक आनंद शंकर शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम जगताप, पोलीस हवालदार मनोज राजेंद्र वाघ, पोलीस नाईक चंद्रकांत एस काळकुटे, पोलीस नाईक बाळासाहेब देवीदास अहंकारे आणि पोलीस शिपाई संतोष भगवानराव गित्ते यांचा यात समावेश आहे. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणाची उकल करण्यासाठी SIT ला उपलब्ध पुरावे, साक्षीदारांचं सहकार्य आणि टीमचं कौशल्य यासह अनेक घटकांवर अवलंबून राहावं लागणार असल्याचं दिसून येत आहे. SIT ही विशेषतः गुंतागुंतीच्या किंवा हाय प्रोफाईल प्रकरणांचा तपास करण्यासाठी स्थापन केली जाते. त्यामुळे प्रामाणिक तपासापेक्षा अधिक प्रभावीपणे निकाल मिळवण्यासाठी SIT ची कॅपॅसिटी असते. आता या मस्साजोग प्रकरणात SIT ला काय काय चॅलेंजेस येऊ शकतात? तर हाय प्रोफाईल प्रकरणांना अनेकदा राजकीय हस्तक्षेप आणि सामाजिक दबावाचा सामना करावा लागतो, त्याचमुळे तपासात अडथळे येतात. आता या प्रकरणात जर मुख्य संशयित पाहिला तर तो वाल्मिक कराड आहे. तो धनंजय मुंडे यांचा राईट हँड असल्याचं मानलं जातं. त्यामुळे या प्रकरणात नेमका कोणाचा संबंध आहे, कोणाच्या सांगण्यावरून ही हत्या करण्यात आली आहे हे शोधण्यात SIT ला चॅलेंजेस येऊ शकतात. अनेकदा बड्या राजकीय व्यक्ती गुन्हेगारांना पाठीशी घालतात. आता अर्थातच या केसमध्ये नक्की काय झालंय हे अजूनही समोर आलेलं नाहीये. त्यामुळे विरोधकांकडून ही केस दाबली जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. आता विरोधकांचा हा आरोप खोडून काढणं आणि खऱ्या आरोपींना संपूर्ण महाराष्ट्रासमोर आणणं हे चॅलेंज SIT समोर असणार आहे. जेव्हा हा खून झाला तेव्हा तिथे कोण कोण होतं, कोणकोणते साक्षीदार आहेत हे अजूनही समोर आलेलं नाही. आता जर तिथे विटनेस असेल तर त्याला शोधून काढणं हे SITच्या दृष्टीने गरजेचं आहे. या विटनेसला फुल प्रोटेक्शन देणं, जेणेकरून आरोपी या विटनेसच्या केसालाही धक्का लावू शकणार नाहीत, हे पाहणं SIT साठी आवश्यक आहे. बदलीच्या भीतीमुळे साक्षीदार पुढे येण्यास घाबरू शकतायत. असं असलं तरीही IPS Basavraj Teli यांचा पोलिसी अनुभव त्यांना हे प्रकरण सोडवण्यास कामी येऊ शकतंय. SIT कडे फॉरेन्सिक, सायबर आणि कायदे तज्ज्ञांच्या कोऑर्डिनेटेड प्रयत्नांमुळे या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी रिसोर्सेस आहेत. त्यामुळे आता SIT हे प्रकरण कसं सोडवतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक पोलीस झाले, CID झाली, आता मुख्यमंत्र्यांनी हा तपास SIT कडे सोपवलाय. हे प्रकरण पुढे कसं वळण घेणार? वाल्मिक कराडला या प्रकरणात अटक होणार का? सध्या तो खंडणीच्या आरोपाखाली जेलमध्ये आहे, पण त्याच्यावरचे हत्येचे आरोपही सिद्ध होणार का, की हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होणार? जेव्हा CID ला आरोपींचा फोन मिळाला होता तेव्हा त्यामध्ये हत्येनंतर एका बड्या नेत्याला 16 वेळा कॉल केले गेले होते, असे कॉल रेकॉर्ड्स वरून सांगण्यात आलं होतं. SIT ला हा बडा नेता कोण हे शोधून काढणं शक्य होणार आहे का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि prime samwad YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.